राम राम मंडळी, काय बघताय?
आता मी घालायचं होते, तू राम राम घालायला लागली.
हे आमचे पतिदेव बघा.
तुला किती वेळा सांगितलं आमचं पतिदेव म्हणून म्हणून.
अर्थाचा अनर्थ करायचा नसतो.
अगं काळी आतड तुटतंय ग, तीस तीन तुटतंय ग.
तुम्हाला मी किती वेळा सांगितलंय गॅस भरून आणा म्हणून, स्टोला राखेल आणा म्हणून.
तुझ्या आईनं काय मला नुसती माझ्या घरातच बांधली मोकळे आणून. तुझ्या आईनं स्टो दिला म्हणते, त्याला राखेल कोणी आणायचं ग?
मग काय कमी, मग राखेल भेटत नाही,
हा कुठे भेटतंय सांग बरं.
मग शिगडी दिली.
मग त्याला गॅस सिलेंडर कोण द्यायचा, भरून कोणी आणायचं?
तुम्ही काय नुसता मोकळ्यात परपंच करताय का?
मग दिलं तर सगळं द्यावं ग, जरा दिल्यासारखं समाधान वाटावं ग.
संध्याकाळी तुम्हाला भाकर मिळणार नाही बा.
का?
आणि तुम्ही भरून गॅस आणल्याशी
हे बघ, मी आता तिकडं कपाळाला राख लावून हिमालयात जाईन तिकडं निवांत एकटा
त्याला बी त्याला बी धाडीच लागतं हिमालयात जायला.
हा हा मग पेन असलं नको ग बाय, राम राम करतो तुला मी, जा.
हा राम राम करू नका, आधी गॅस भरून आणा.
नाही तुझी तू बघ, मी चाललो आता.
कुठे चालला इथं उभा राहा गं?
का
त्यांना सांगा न्यारीवर गॅस दिली, शेगडी दिली, कोण आणतं भरून म्हणून.
काय सांगू आता? आपण त्याला सिलेंडर द्यायचं काम आहे ना, ते भरून कोणी आणायचं?
तुम्ही तुम्ही कोणी कोणाच्यात बघितलंय का दिलेला गॅस न्यारीवर?
अगं पण लेकी लेकीला जरा तर थोडी लेकीची काळजी असावं जरा ग.
तुम्हाला काय नुसतं काय बायको बघू बायको बघूनच तुम्ही
आणून हुडदंबा माझ्या घरात बांधला की नुसता.
हुडदमा म्हणताय, हुडदमा म्हणताय.
काय तू कामाची आहे का नुसती का?
काय काम केलं नाही?
हा काय हे आणा ते आणा हे आणा, अगं बोलून गेलो, मर मरा लागलो पाक वाक असं वाकून गेलो काय असं.
खायला लागतंय तेव्हा, खायला लागतंय तेव्हा.
मी एकटा खातोय का?
मग
जरा करावं काम धंदा, जरा करावं ग.
काय केलं नाही मी काम? काय केलं नाही? काय केलं नाही काम?
सारखं आणा आणा मरा लागलो, कुठनं आणू पैसे एवढं सांग? मग नुसतं स्वयंपाक आणि धुणं पाणीच करते.
काय बी करा पण द्यायला ना तर भाकरी करणार नाही संध्याकाळी.
हे बघ मी सांगले ना, असं कपाळाला लावून काय माहिती, कपाळाला राख लावून हिमालयात तिकडे एकटा बोंबलत होतो तिकडे.
हिमालयात जाताय.
पण हे संसार परपंच नको रे भाऊ. मी चाल
जा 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 जा.
तर किती तुला किती वेळा सांगितलं अंगाला हात लावाय ना माझ्या, हे कसलं.
मंडळी, हे असलं जर नवरा असला बिनकामी तर असं ठोकायचं, मी कसं ठोकलंय तसं.
हा सगळीच काय तुझ्यासारखी नसते ती का?
हा असते ती
तू अशी नाही, मिरची मिरची नुसती लाल.
खाऊन बघितली काय?
हा कसं रे, कुठं कुठल्या देवाला नवस केलं कोणास वाचलं पडलंय माझ्या गळ्यात.
झणझणीत आहे म्हणून तर टिकलंय. काय माहिती, झणझणीत आहे म्हणून तर राहिलंय. तुम्ही मैत्रिणी असंच करा जावा, जरा आगाऊपणा करा ना.
तिचं काय ऐकू नका, ही लय भटक भवानी नुसती.
काय काय म्हणला?
अगं ती कडक म्हणाय ती चुकून म्हणलो ग. सॉरी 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 दोघं मी.
जाऊ, मला बोलू नका आता.
बरं तेवढं कर, ती चुलीवर कर आता. संपत दोन चार दिवस काय ती गॅस ती बंद आहे ग त्यांचं ते बंद आहे, बंद आहे, गॅस बंद आहे.
नाही कर. भाकरी भाकरीच करत नाही मी, भाकरीच करत नाही संध्याकाळी.
बर.
हम्म. माझा हात ते लय दुखायला लागला.
मी असं मधनं तुला झटकी देत आणि पुन्हा माझ्या नावावर बोंब हाणते तू. हा, हात दुखतोय आणि हे दुखतोय आणि तुला काय झालं?
काय कशात झटके?
कुठं हात दुखतोय बघ.
दाबताय दाबताय हात दाबताय कुठे म्हणून असं तर गाताय चेच मारून घेताय.
कुठं काय झालं? येड्या आवलात येडे हळद कुठली? बरं, जा चल चल आपण.
हात लावून आम्हाला अंगाला.
तू माझी बाय गो, माझी बाय गो.
माया लावून.
हे थांब थांब. माझी बाय गो, माझी बाय गो.
अगं, अगं, लयच लाडायला येताय का तर संध्याकाळी जेवाय मिळत नाही म्हणून लाडायचं चालू आहे बघा. असंच नवऱ्याशींना वटणीवर आणायचं असतं. हा, शिकून या माझ्याकडं कसं असतं ती. आगाऊपणा करायला लागला ना, घरात न्यायचं, टिंब द्यायचं घरात.